आज आपण बनवतोय चिंच, खजूर आणि गुळाची आंबट गोड चटणी. इथे सगळ्या वस्तू मी ग्रॅममध्ये घेतलेल्या आहेत. इथे मी यूज केलेल्या 50 ग्रॅम चिंच, 50 ग्रॅम खजूर घेतलेत आणि 100 ग्रॅम इथे मी गूळ घेतलेला आहे. ही चिंच गुळाची चटणी जी आहे ही कुठल्याही चाटमध्ये तुम्ही खाऊ शकतात. फ्रीझरमध्ये ही चिंच, गूळ आणि खजूरची चटणी 6 महिने व्यवस्थित राहते. सगळं प्रमाण जर एकदम व्यवस्थित असेल तर ही तुमची चिंचेची चटणी अप्रतिम होते. घेताना मी काळी चिंच घेतलेली आहे 50 ग्रॅम. चिंच ही तुम्हाला खारी चिंच मार्केटमध्ये मिळते. गूळ हा रेग्युलर गूळ 100 ग्रॅम आहे आणि खजूर घेतलेत 50 ग्रॅम. जर तुमच्याकडे खजूर नसेल तर गूळ इकडे 150 ग्रॅम तुम्ही यूज करा. झाकून 1 तास ठेवलं होतं, पाणी घातलं होतं आणि 1 तास झाकून ठेवलं होतं. आता कुकरमध्ये आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आहेत, कुकरमधून बाहेर काढले, थंड झालेलं आहे. आता हाताने थोडंसं आपल्याला कोळून घ्यायचं आहे. असं थोडंसं हाताने दाबल्यामुळे काय होणार आहे, ह्याच्यातलं जे सगळं चिंच, गूळ आणि जो खजूर आपण शिजवला होता त्याचा रस व्यवस्थित मिक्स होईल. खूप वेळा चिंच आणि खजूरमध्ये आतमध्ये बिया असतात, त्यामुळे या बिया आपण काढून टाकणार आहोत. मिक्सरमध्ये आपण जेव्हा ग्राइंड करू त्याला या ज्या बिया राहिल्या तर चटणी आपली कडू होऊ शकते, म्हणून सुरुवातीलाच ह्याच्यातल्या बिया शोधून शोधून काढूया. चिंच आणि खजूर घेताना मी सीडलेस घेतलं होतं, पण तरीसुद्धा खूप वेळा आतमध्ये बिया असतात, त्याच्यामुळे बिया काढून घ्या. आता ह्या सगळ्या बिया काढल्या आहेत, पाणी सगळं गाळून घेते मी. चिंच आणि गुळाचं जे शिजलेलं पाणी होतं ते गाळून घेऊया आणि चाळणीमध्ये जो कोळ उरेल त्याला मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे. पाणी निघून गेलं आहे आणि फक्त आता चोथा उरलेला आहे चिंच, गूळ आणि खजूरचा. त्याला मिक्सरमध्ये एकदा फिरून घेऊया, म्हणजे त्याची प्युरी तयार होईल आणि ती प्युरीसुद्धा आपल्याला गाळून घ्यायची आहे. एकदम परफेक्ट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चाटमध्ये ज्या पद्धतीने घातली जातात चिंच गुळाची चटणी तीच तुम्हाला इथे मी दाखवत आहे. आता मिक्सरमधून ग्राइंड केल्यानंतर हा कोळ जो होता तो परत आपण गाळून घेऊया. चिंचेला अशा खूप धागे असतात, ते धागे जाणार नाही आणि एकदम क्लिअर असं आपल्याला पाणी मिळेल. आता ही जी तयार झालेली सॉस म्हणा किंवा चटणी आहे त्याच्यामध्ये थोडे मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. थोडंसं अर्धा कप पाणी ॲड केलेलं आहे, स्वादानुसार मीठ घातलेलं आहे. मी सैंधव नमक घरात वापरते. 2 टेबलस्पून इथे मी घातलेला आहे धन्याची पावडर, 1 टेबलस्पून घातलेला आहे जिऱ्याची पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची आहे, 1 टेबलस्पून घातलेला आहे मी इथे chat मसाला आणि 1 टीस्पून घातलेला इथे आमचूर पावडर. गॅसवरती ठेवायचं आणि कमीत कमी 10 ते 15 मिनटं ह्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली होती आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी स्लो केली होती. ह्याला व्यवस्थित उकळून घेणं गरजेचं आहे.
फ्रीझरमध्ये साधारणपणे ही 6 महिने राहते आणि नॉर्मल फ्रीजमध्ये आहे तशी 1 महिना राहते. नक्की करून बघा. खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तयार झाली आहे आंबट गोड आणि हलकीशी तिखट अशी चवीची आपली ही चिंच गूळ खजूरची चटणी. खूप प्रकारच्या चाटमध्ये ही चटणी यूज केली जाते आणि एकदा का जर तयार असेल तर पुढचे chat करायला अतिशय सोपे जातात. तयार झाली आहे चिंचाची आंबट गोड चटणी. नक्की करून बघा. थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये तुम्ही भरून ह्याला फ्रीजमध्ये 1 महिना स्टोअर करू शकतात आणि फ्रीझरमध्ये तर आरामात 6 महिने लागते. मी वरतून थोडं जिरं घातलं आहे, पण जिरं हे ऑप्शनल आहे.